टीम इंडियाचा दादा असं म्हणलं की फक्त एकच नाव डोळ्यांसमोर येतं, एकच चित्र डोळ्यांसमोर येतं. 2002ची नॅटवेस्ट फायनल. टीम इंडिया टेन्शन सिच्युएशनमध्ये होती. मॅच जिंकण्याची जबाबदारी नवख्या कैफवर होती. मोहम्मद कैफला ही मॅच जितकी देशासाठी जिंकायची होती तितकीच कॅप्टन सौरव गांगुलीसाठी. कैफनं मॅच जिंकवली आणि दादानं लॉर्ड्सच्या बाल्कनीत टी शर्ट काढला. दादाच्या त्या किस्स्याची आठवण यायचं कारण म्हणजे कुठलीही आणि कशीही परिस्थिती असू दे, दादा टीमला बॅक करायचा. दादा आपल्या प्लेयर्ससाठी कुणाच्याही विरोधात जायला ठसायचा नाही. मग तो कोच ग्रेग चॅपल असो किंवा लॉर्ड्सच्या गॅलरीत टी शर्ट काढल्यानं नाराज झालेली आयसीसी असो, दादाला टीमसाठी लढणं माहीत होतं. आता तशीच गोष्ट भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादवनं केली. आपल्या टीमसाठी त्यानं टीका झेलल्या, बदललेल्या भूमिका सहन केल्या, टी शर्ट काढला नाही पण मैदानाबाहेर पाकिस्तानला नडणं मात्र जमवलं. ही गोष्ट सूर्यकुमार यादवची. हॅन्डशेक, प्रेस कॉन्फरन्स, ट्रॉफी आणि उत्तर प्रत्युत्तर या सगळ्या मैदानाबाहेरच्या राड्यात सूर्यकुमार यादव कसा दादा ठरला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात झाली ती हँडशेकच्या राड्यावरून. एशिया कपच्या आधी कॅप्टन्स मीट झाली. सगळ्या देशांचे कॅप्टन एकत्र आले, सगळ्या कॅप्टन्समध्ये हँडशेक झाले. पण सूर्यानं पाकिस्तानचा कॅप्टन सलमान अली आगासोबत हँडशेक केला नाही. पण एसीसी आणि पीसीबीचे चेअरमन असलेल्या मोहसिन नकवी यांच्यासोबत त्याने हँडशेक केल्याचे फोटो आणि व्हिडिओ मात्र व्हायरल झाले. अशातच एशिया कपमध्ये भारत पाकिस्तानची लीग मॅच झाली तेव्हा या मॅचला भारतातून बराच विरोध झाला. पाकिस्तान विरुद्धची मॅच बॉयकॉट करण्याची मागणी देशभरातून जोर धरत होती. त्यात टीममधल्या काही प्लेयर्सला सुद्धा पाकिस्तान विरुद्ध खेळण्याची इच्छा नव्हती. याबद्दल ते सिनियर्स आणि कोचिंग स्टाफशी पण बोलल्याच्या बातम्या आल्या. तरी ही मॅच झाली. त्यावेळी कॅप्टन असणाऱ्या सूर्यकुमार यादववर प्रचंड टीका झाली. पण सूर्यानं टॉसवेळी पाकिस्तानचा कॅप्टन सलमान अली आगाकडे पाहिलं सुद्धा नाही. शेकहँडचा प्रश्नच नव्हता. मॅच संपल्यावरही भारतीय प्लेयर शेकहँड न करताच ड्रेसिंग रूममध्ये गेले. मग प्रेस कॉन्फरन्समध्ये सूर्यानं हा विजय भारतीय सुरक्षा दल आणि पहलगाम हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना समर्पित केला. पाकिस्तान विरुद्ध खेळावं लागण्याबद्दल भूमिका स्पष्ट केली. सूर्यानं या प्रेस कॉन्फरन्समध्ये पहलगाम हल्ल्याचा उल्लेख केला, ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख केला आणि इथूनच सुरू झाला ड्रामा. सूर्यकुमार यादवनं प्रेस कॉन्फरन्समध्ये ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख केल्यानं पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं त्याच्या विरुद्ध आयसीसीकडे तक्रार केली. त्यांचं म्हणणं होतं, सूर्यानं क्रिकेटमध्ये राजकारणाचा हस्तक्षेप घडवून आणला आहे. याबद्दल सूर्याची चौकशी झाली तेव्हा त्यानं आपण दोषी नाही आहोत असं ठामपणे सांगितलं. त्यामुळे त्याला आयसीसीच्या मॅच रेफरींपुढे सुनावणीसाठी उभं राहावं लागलं. तो सुनावणीसाठी आला, आपली बाजू तिथेही ठामपणे मांडली. आयसीसीनं त्याला दोषी ठरवत त्याच्या मॅच फीजमधली 30% रक्कम दंड म्हणून भरायला सांगितली. त्यात सूर्याचा फॉर्म सुद्धा गणला होता. पाकिस्तान विरुद्धची पहिली मॅच सोडली तर सूर्या प्रत्येक इनिंगमध्ये गणला, अगदी हाय प्रेशर फायनलमध्ये सुद्धा. आता T20मध्ये कॅप्टन फॉर्ममध्ये नसेल, रन्स करत नसेल तर त्याची व्हॅल्यू अर्थातच कमी होते. पण सूर्यानं हे होऊ दिलं नाही. तो लीडर म्हणून पुढे येत राहिला. त्यानं बुमराला गरज असेल तेव्हा रेस्ट दिली, त्यानं कुलदीपला बॅक केलं. जिथं तिलकनं वर खेळायची गरज होती तिथं त्याला वर पाठवलं. जिथं प्रेशर घ्यायचं होतं तिथं स्वतः पुढे आला. अभिषेक शर्माला पहिल्या बॉलपासून मारायचा फ्रीडम दिला आणि टीम मॅन म्हणून आपली जागा निर्माण केली. सुपर 4 मधली भारत पाकिस्तान मॅच, त्यानंतर फायनलमधली भारत पाकिस्तान मॅच. याआधीही पाकिस्तान विरुद्ध खेळण्यावरून भारतीय प्लेयर्सवर टीका होत होतीच, पण गोष्टी आता थांबणार नव्हत्या. प्लेयर्सवर जिंकण्याचं बर्डन तयार झालं होतं, पण सूर्यानं प्लेयर्समधला कॉन्फिडन्स कायम ठेवला. महत्वाची गोष्ट म्हणजे सूर्यानं पाकिस्तानला माइंड गेम्समध्ये हरवलं. सूर्याच्या विरोधात तक्रार झाली तेव्हाही तो सुनावणीसाठी गेला. त्याच्यावर मोठी कारवाई होऊ शकते हे माहीत असून सुद्धा. त्यानंतर सूर्यानं सुपर 4 मधल्या मॅच नंतर बोलताना भारत पाकिस्तान मॅचला रायव्हलरी म्हणण्यात काहीच पॉईंट नाहीये अशी भूमिका घेतली. रायव्हलरी तेव्हा असते जेव्हा 15 मॅचेसपैकी 7 मॅचेस एका टीमनं आणि 8 मॅचेस दुसऱ्या टीमनं जिंकलेल्या असतात. इथं स्कोर काहीतरी 7-0 की 8-0 आहे, मग याला रायव्हलरी कसं म्हणायचं असं स्टेटमेंट देत पाकिस्तानला आपण तुल्यबळ टीम समजत नाही असा मेसेज अगदी पद्धतशीरपणे दिला. साहजिकच पाकिस्तानच्या इगोला सूर्यानं डिवचलं आणि पाकिस्तानवरचं प्रेशर वाढवलं. मग आली फायनल. हार्दिक पंड्या बाहेर असल्यानं एक बॉलिंग ऑप्शन कमी झाला होता. त्यातही ओपनिंग ओव्हर कोण टाकणार हा प्रश्न होता. तेव्हा सूर्यानं शिवम दुबेला बॅक केलं, त्याला पहिली ओव्हर दिली आणि पहिला स्पेल दुबेकडून व्यवस्थित काढून घेतला. मग मध्येच तिलक वर्माला ओव्हर देणं असेल किंवा बुमराच्या 2 ओव्हर राखून ठेवणं, कॅप्टन म्हणून सूर्याचे सगळे प्लॅन वर्कआउट झाले. पण त्याचा डाव गणला तो बॅटिंगमध्ये. किरकोळीत आउट झाल्यावर सूर्याच्या हातात डग आउटमध्ये बसून मॅच बघणंच होतं. पण ज्या तिलकला सूर्यानं बॅक केलं होतं त्यानं आपल्या कॅप्टनला नाराज केलं नाही. भारतानं प्रेशरमध्ये येऊन सुद्धा मॅच जिंकली. मॅच जिंकल्यानंतर पाकिस्तानी टीम पोस्ट मॅच सेरेमनीसाठी लवकर ग्राउंडवर आलीच नाही. त्यानंतर BCCIनं मोहसिन नकवी यांच्या हातून ट्रॉफी घेण्यास नकार दिला असला तरी एशियन क्रिकेट काउन्सिलच्या इतर अधिकाऱ्यांकडून ट्रॉफी घेण्यास टीम इंडिया तयार होती. पण ट्रॉफीवरून बराच ड्रामा झाला आणि टीम इंडियाला ट्रॉफी मिळालीच नाही. इथं कॅप्टन suryakumar yadav काय करतो हे पाहणं महत्वाचं होतं, पण त्यानं प्लेयर्स सोबत सेलिब्रेट केलं, पोडियमवर जाऊन नाचला, फोटोज काढले. खरं तर कॅप्टन म्हणून ही सूर्यकुमार यादवची पहिली मेजर इंटरनॅशनल टुर्नामेंट होती. त्याच्या लिडरशिपमध्ये टीम इंडियानं वन साइड मॅचेस जिंकल्या, फक्त 2 मॅचेस घासून झाल्या. त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात ट्रॉफी उचलणं सूर्या डिझर्व करत होता. पण हीच गोष्ट घडली नाही. ट्रॉफी हातात न मिळण्याचं दुःख सूर्यानं बोलून दाखवलं, पण ते बोलताना सूर्यानं ड्रेसिंग रूममधल्या प्लेयर्सचं, कोचिंग स्टाफचं कौतुक केलं. तो हे सुद्धा सांगायला विसरला नाही की ट्रॉफीचा फोटो लक्षात राहत नाही, लक्षात राहतात फक्त चॅम्पियन्स. सूर्यानं कॅप्टन म्हणून पहिली ट्रॉफी उचलण्याचा चान्स सोडला. त्याच्या टीमनं बीसीसीआयनं घेतलेल्या निर्णयावर ठाम राहिला. त्यानंतर वेळ होती प्रेस कॉन्फरन्सची. पाकिस्ताननं इथंही कुरापती करणं सुरूच ठेवलं होतं. आता कुठलीही मोठी मॅच झाली की आधी लुझिंग कॅप्टनची प्रेस कॉन्फरन्स होते आणि त्यानंतर विनिंग कॅप्टनची प्रेस कॉन्फरन्स होते. पण पाकिस्तानचा कॅप्टन सलमान अली आगा प्रेस कॉन्फरन्ससाठी आलाच नाही. त्यामुळं पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली ती सूर्यकुमार यादवची. आता कॅप्टन म्हणून सगळा लाईमलाईट आपल्याकडे ठेवता आला असता, पण सूर्या या प्रेससाठी भारताचा यंगस्टर आणि प्लेअर ऑफ the series ठरलेल्या अभिषेक शर्माला सोबत घेऊन गेला. दोघांनी मिळून प्रश्नांची उत्तरं दिली. एका पाकिस्तानी पत्रकारानं सूर्याला तू क्रिकेटमध्ये राजकारण आणणारा पहिला कॅप्टन आहेस का असा प्रश्न विचारला, तेव्हा तुम्ही नेमके कशामुळे चिडलात असं म्हणत सूर्यानं त्याला शांतपणे उत्तर दिलं. त्यानंतर आपल्याला मिळालेली मॅच फी आपण पहलगामच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना देणार आहोत हे सुद्धा सांगितलं. आता पहलगामचा हल्ला, ऑपरेशन सिंदूर यावर स्टेटमेंट केल्यानंच सूर्यावर कारवाई झाली होती. आता दुसऱ्यांदा नियम मोडला तर डिमेरिट पॉईंट जमा होतो, पण सूर्या आपल्या भूमिकेवर ठाम राहिला. त्यानं पाकिस्तानची, त्यांच्या टीमची, क्रिकेट बोर्डाची खिल्ली उडवली नाही. त्यानं आपली लाईन मोठी केली. मैदानाबाहेरचा राडा मैदानातल्या राडा इतकाच मोठा होता. सूर्याची बॅट मैदानात तळपली नाही, पण मैदानाबाहेर मात्र सूर्या दादा ठरला. जशास तसं उत्तर देत आपल्या टीमच्या, आपल्या प्लेयर्सच्या पाठीमागे उभा राहत आणि only champions will be remembered हे ठामपणे सांगत. सूर्याच्या लिडरशिपबद्दल तुम्हाला काय वाटतं? सूर्याला T20 मध्ये कॅप्टन्सीची आणखी संधी मिळेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.